नमस्कार मित्रांनो. मित्रांनो माझ्या मागे ब- बघू शकताय तो आपले पहिले छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला aarmaar भक्कम करण्यासाठी ज्या जलदुर्गाची निर्मिती केली तो किल्ले सिंधुदुर्ग. आणि हा किल्ले सिंधुदुर्ग बघण्यासाठी अनेक शिवप्रेमी तसेच अनेक पर्यटक सुद्धा या किल्ल्याला भेट देत असतात. परंतु या किल्ल्याची भेट घेत असताना किंवा या किल्ल्याची सफर करत असताना त्यांची सफर मोरयाच्या धोंड्याशिवाय अपूर्ण राहते आणि बऱ्याच जणांना हे माहीत नसतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हस्ते या मोरयाच्या धोंड्याचं पूजन झालेलं आहे आणि या मोरयाच्या धोंड्याचं पूजन करून या किल् ऐतिहासिक किल्ल्याच्या निर्मितीकडे पहिलं पाऊल टाकलेलं आहे आणि तोच मोरयाचा धोंडा बघितल्याशिवाय या किल्ल्याची सफर पूर्ण होत नाही. मोरयाचा धोंडा म्हणजे नक्की काय आणि त्याच्या मागे काय ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोकणच्या सफारीचे नवीन नवीन व्हिडिओ व त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर यानंतर किल्ले सिंधुदुर्गाची सफर करत असाल तर या ऐतिहासिक मोरयाच्या धोंड्याचं दर्शन नक्कीच घ्या. तर मग आपण आता या मोरयाच्या धोंड्याची सफर चालू करूया. आत्ता मी आहे malvan jeti वरती. समोर बघू शकता इथे जेटीने आणि बऱ्याचशा बोटी इथे उभ्या असलेल्या तुम्ही आता बघू शकता. या बोटीचा बोटीच्या प्रवासाने किल्ले सिंधुदुर्गपर्यंत आपण पोहोचू शकतो. तर चला तर मग आपण आता मोरयाच्या धोंड्याची सफर चालू करूया.
राज्य निर्माण व्हावे ही तर श्रींची इच्छा. मुघलांच्या वतनदारीने, दडपशाहीने, अत्याचाराने रयत त्रस्त झाली होती. रयतेला आणि येणाऱ्या भावी पिढ्यांना या गुलामगिरीतून मुक्त करून रयतेचं हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी माँ जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली बालशिवबाने अवघ्या सोळाव्या वर्षी किल्ले रायरेश्वराच्या शिवपिंडीवरती रक्ताभिषेक करून सवंगड्यांच्या साथीने हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. अतिशय विपरीत परिस्थितीत जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांच्या साथीने स्वराज्याची निर्मिती केली. मोगलांच्या दडपशाहीच्या अधिपत्याखाली असलेल्या रयतेला जातातून मुक्त करून एक एक प्रदेश, किल्ले स्वराज्यात आणत महाराजांची विजयी घोडदौड सुरू झाली. महाराजांचा विजयी रथ sangmeshwar, रत्नागिरी, राजापूर जिंकत गोव्याच्या दिशेने सरकू लागला. महाराज malvan किनारी मार्गे पुढे घोडदौड करू लागले. वाटेतच त्यांना विस्तीर्ण पसरलेल्या समुद्राचे दर्शन झाले. समुद्रावरती पोर्तुगीज, डच, इंग्रज यांचं अस्तित्व महाराजांच्या तीक्ष्ण नजरेत कैद झालं. आपले साम्राज्य दीर्घकाळ टिकवायचे असेल आणि त्याची व्याप्ती वाढवायची असेल तर या अक्राळ विक्राळ सागरावरती आपले अस्तित्व निर्माण व्हायला हवे, हे महाराजांच्या दूरदृष्टीतून कसे सुटणार? सागरावरती स्वतः बांधलेला jaldurg हवा हे महाराजांनी मनाशी पक्के केले. malvan किनाऱ्यावरती कुर्टे बेट त्यांच्या दृष्टिक्षेपास पडले. कुर्टे बेटावरती आपले मावळे पाठवून तिथे त्यांनी गोड्या पाण्याचा शोध घेण्यास सांगितले, कारण बेट समुद्राने चारी बाजूने पाण्याने वेढले होते.
त्याचबरोबर जमिनीचे परीक्षणही करण्यास सांगितले. कारण कुठलाही जलदुर्ग हा बेटावर बांधला जातो, त्यामुळे बेटावरची जमीन ही किल्ल्याची तटबंदी झेलण्यास समर्थ आहे का याची पाहणी करावी लागते. महाराजांनी ओळखले होते, ज्याप्रमाणे भूमीवर आपली ताकद आहे तेवढीच ताकद ही समुद्रावरतीही निर्माण करायला हवी, तरच आपल्या स्वराज्याला बळकटी मिळेल. कुरटे बेटावरती गेलेले मावळे आणि तज्ज्ञ गोड्या पाण्याची उपलब्धता आणि किल्ल्याची तटबंदी झेलण्याची क्षमता तपासून सुवार्ता घेऊन महाराजांपाशी आले. मग काय, कुरटे बेटावरती किल्ले सिंधुदुर्ग बांधण्याचा निर्णय पक्का झाला. किल्ले उभारणीसाठी मुख्य दोन गोष्टी लागतात. एक म्हणजे स्थानिक लोकांचा विश्वास आणि दुसरी गोष्ट म्हणजेच या सर्वांना एकत्रित करून किल्ले उभारणी करणे. स्थानिक ब्राह्मणांना घेऊन पूजा अर्चा करण्याचं ठरलं. जानमभट अभ्यंकर, दादमभट उपाध्याय ह्या दोन ब्राह्मणांना शिलेदाराकडून बोलावणं पाठवलं गेलं. मात्र दोघांनीही सुरुवातीला बादशाच्या धाकामुळे हाय खाल्ली. पातशाहीच्या छाताडावरती बसून आपण आपलं स्वराज्य निर्माण करू शकतो हा विश्वास महाराजांनी त्यांना दिल्यावरती ते दोन्ही ब्राह्मण आले. आणि मग तो सोनियाचा दिन आला. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी विधिवत मोरयाच्या धोंड्याची पूजा अर्चा करून किल्ले सिंधुदुर्गचा पहिला चिरा बसवून किल्ल्याची मुहूर्तमेढ रोवली. गणपती बाप्पाचं पूजन करून महाराज कुरटे बेटावरती गेले आणि मुहूर्ताचा चिरा बसविला आणि मग हा किनाऱ्यावरचा धोंडा महाराजांच्या स्वहस्ते पूजा अर्चनेने ऐतिहासिक मोरयाचा धोंडा म्हणून इतिहासात अजरामर झाला.
ज्या मोरयाच्या धोंड्याच्या शोधात आपण इथपर्यंत आलो आहे ना, त्या ऐतिहासिक मोरयाच्या धोंड्यापर्यंत येऊन पोहोचलो. आता तुम्ही माझ्या डाव्या बाजूला हा मोरयाचा धोंडा तुम्ही बघू शकता. छत्रपती शिवरायांनी आपल्या हस्ते या मोरयाच्या धोंड्याचं पूजन केलं होतं, तोच तो ऐतिहासिक मोरयाचा धोंडा. तर या मोरयाच्या धोंड्याला आपण पहिलं नतमस्तक होऊया. आणि या मोरयाच्या धोंड्याबद्दल अनेक गोष्टी आहेत, ज्या गोष्टी किल्ले सिंधुदुर्गला अगदी कनेक्टेड आहेत किंवा त्याच्याशी संबंधित आहेत. त्या गोष्टी नेमक्या काय आहेत, या मोरयाच्या धोंड्यावरती जो ऐतिहासिक ठेवा जो छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण करून ठेवलेला आहे तो ठेवा आज आपण या बघणार आहोत. आणि त्यासाठी इथले स्थानिक आपले मित्र दोन आपल्याला भेटले आहेत. तर मित्रांनो, आपल्या बरोबर आहेत आपले आता इथले स्थानिक मित्र संतोष डोके आणि गणेश भगत. तर हे आपल्याला या मोरयाच्या धोंड्यावरती जो छत्रपती शिवाजी महाराजांनी ऐतिहासिक ठेवा ठेवला करून गेले साडेतीनशे वर्ष हा ठेवा इथे इतिहासाची साक्ष देत उभा आहे, किल्ले सिंधुदुर्ग आणि छत्रपती शिवाजी महाराजांची, तो ठेवा आता आपण बघणार आहोत. चला तर मग.
ती ही बघा, इथे या दगडावरती इथे गणेशाची मूर्ती कोरलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, आपण उलट पाय पडलो. आणि याच दगडावरती मित्रांनो बघा, चंद्र कोरलेला आहे आणि इथे सूर्याची प्रतिमा कोरलेली आहे.
हा चंद्र आहे. हा इथे सूर्य आहे. सूर्य हम्म. तिकडे नंदी वगैरे आहे. हा इथे हा
हे हार घातल्यामुळे आपल्याला तो दिसत नव्हता. इथे इथे आपल्याला सूर्य म्हणजे प्रगतीचं, तेजाचं प्रतीक. या साईडला आता आपण इथे आता
हे बघा लिंग.
इथे बघू शकता शिवलिंग आहे, तर शिवलिंग कोरलेलं आहे. हे बघा इथे गणपतीची मूर्ती नाही दिसली ना.
असा इथे पादुका आहे.
आणि इथे पादुका आहेत.
हा नंदी.
इथे बघा नंदी कोरलेला आहे. मित्रांनो इथे मित्रांनो बघू शकता हे इथे गायमुख कोरलेलं आहे. तर हा भव्य दिव्य असा ऐतिहासिक मोरयाचा धोंडा म्हणून प्रसिद्ध आहे. मालवण दांडी भागात हा मोरयाचा धोंडा इतिहासाची साक्ष देत उभा आहे. गेली साडेतीनशे वर्ष आपल्या छत्रपतींच्या बऱ्याचशा आठवणी या जागवत स्वराज्याच्या आठवणीचा उजाळा देत इथे हा मोरयाचा धोंडा छत्रपतींची गाथा सांगत इथे गेली साडेतीनशे वर्ष हा उभा आहे.
खरं तर या मोरयाच्या धोंड्याला आम्ही दोन वेळा भेट दिली आणि जास्तीत जास्त माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे हा शिवकालीन खजिना मोरयाचा धोंडा स्वच्छ, सुरक्षित आणि पवित्र राहिला पाहिजे. गेली शेकडो वर्ष हा मोरयाचा धोंडा ऊन, पाऊस, वारा अंगावर झेलत उभा आहे. खरं तर शिवप्रेमींसाठी, शिवरायांना मानणाऱ्या प्रत्येकासाठी हा अमूल्य असा हा अमूल्य असा खजिना तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केला. शिवखजिन्याबद्दल सांगण्यास, बोलण्यास खरं तर आम्ही फारच छोटे, परंतु हा शिवखजिना चिरंतर काळ टिकला पाहिजे. येणाऱ्या प्रत्येक पिढीला या शिवखजिन्यातून अनंत काळ प्रेरणा मिळत राहिली पाहिजे. त्यासाठीच या शिवखजिन्याची जपणूक करायला हवी. हा अनमोल ठेवा सुरक्षित ठेवण्यासाठी योग्य प्रकारे सुरक्षा कवच देऊन हा ठेवा जपण्यासाठी संबंधित यंत्रणेपर्यंत, नगरपालिकेपर्यंत तो पोहोचला पाहिजे. त्यासाठीच हा कोकणची सफारीचा छोटासा प्रयत्न. साठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित संबंधित यंत्रणेपर्यंत हा खजिना पोहोचून तो चिरंतर काळ टिकून राहील आणि शिवप्रेमींना, येणाऱ्या पिढींना स्फूर्ती देत राहील.
तर आज मित्रांनो आपण हा बघतो आहोत ऐतिहासिक ठेवा, शिवकालीन ठेवा. शिवरायांचे पदस्पर्श या पतित पावन भूमीत पडले आणि ही भूमी धन्य झाली. तर त्या धन्य झालेल्या भूमीत या शिवरायांच्या इतिहासकालीन आठवणी, अशाच अपरिचित आठवणी ज्या मोजक्याच लोकांपर्यंत माहीत आहेत आणि अशा या गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोकणची सफारीची टीम करत असते. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण बघतो आहोत कोकणातील malvan तालुक्यातील शिवकालीन असलेला मोरयाचा धोंडा. मित्रांनो, तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोकणच्या सफारीचे नवीन नवीन व्हिडिओ असे अपरिचित कोकण तुम्हाला बघता येतील. तुर्तास इथेच थांबूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःसाठी, आपल्या परिजनांसाठी आणि आमच्या कोकण सफारीसाठी. जय हिंद, जय कोकण, जय शिवराय.
मोरयाच्या धोंड्यापर्यंत कसं पोचायचं डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेक करा.